नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन व्लॉगमध्ये. आणि आता आपण आलो आहे सुरतला. सुरतला थोडंसं विरंगुळा timepass म्हणून चला म्हटलं कुठे जायचं, तर आता Dindoli gardenला आपण येऊन पोचलो आहे. आणि हा गार्डनचा परिसर आहे, पुढे आतमध्ये देखील एंट्री आहे. आणि इकडे लहान मुलांच्या खेळण्यासाठी वगैरे असं बनवलं आहे. आणि इकडे बघतो आपण दिव्या आहे माझ्यासोबत, इकडे कृणाल आहे. चला बघू आतमध्ये जाऊन. Dindoli काय ते छठ सरोवर गार्डनमध्ये आता आलो आपण. खरं तर surat ट्रिपचा हा पहिलाच भाग होता आणि मी याला एंडला पोस्टपोन केलं, कारण बाकी व्हिडिओजमध्ये आपल्याला भरपूर इन्फॉर्मेटिव्ह कंटेंट देखील मिळाला होता आणि तुम्ही ते व्हिडिओज अजूनही बघितले नसतील तर अवश्य बघा. अरे अरे, हे चालते का गाडी? सूर्यपूर एक्सप्रेस आहे ना, सूर्यपूर एक्सप्रेस आहे इथे आतल्या आत. वा सही आहे इकडे गार्डन.
इथून बसून
या टॉय ट्रेनमध्ये देखील तुम्ही हे करू शकता सफर. बघा लहान पोरं लगेच उड्या मारतात असं दिसल्यावर.
फक्त असं एवढंच येऊ द्या.
बघा अमळनेरची गाडी आली आहे आणि माझी बायको चालली आहे. बाय बाय बोल.
बाय.
Very good. चला अमळनेरला जाऊ. अमळनेरला येते का?
मला जायला.
हे dindoli garden जे आहे ते काही महिन्यामध्येच असं टुरिस्ट प्लेस म्हणून बनवण्यात आलं. आणि सोबत इकडे आपण टॉय ट्रेन वगैरे बघू शकतो, ज्याची कॉस्ट जवळपास 10 रुपये काहीतरी आहे. आणि इव्हनिंग ऑर अर्ली मॉर्निंगमध्ये तुम्ही इकडे टाईम स्पेंड करू शकता. इकडे तुम्ही बोटिंग देखील करू शकता. छोटे छोटे बोट्स आहेत, सेल्फ रायडिंगचे बोट्स. आम्ही फारच उशिरा आलो, जर लवकर आलो असतो तर मजा आली असती अजून. ही मुलगी टाईम लावते त्याच्यामुळे खूप लेट झाले मला, नाहीतर मी कधी लेट होतच नाही. म्हणजे मी आधी नाही व्हायचो मी कधी, मग नंतर दिव्या आली माझ्या लाईफमध्ये आणि मग ती भरपूर लेट करायला लागली मला.
मी पण नाही होत.
थांब 5 मिनटं 10 मिनटं असं मेकअप्स करू दे वगैरे असं चालू असतं.
7 लेअरचा मेकअप.
बघ 7 लेअरचा मेकअप.
म्हणजे मेकअप दिसतोय का माझ्यावर? मी फक्त पावडर लावते आणि सनस्क्रीन लावते बस, आणि लिपस्टिक.
चला चला चला, इग्नोर इग्नोर.
याच्या व्यतिरिक्त मी मेकअप हा प्रकार नाही करत. काय म्हणजे
छी किती ओव्हर ऍक्टिंग. 50 रुपये कट. थोड्या वेळाने असे 50-50 करत भरपूर रुपये कट होणार आहेत.
म्हणजे तू ब्लॉग
<laughs> जळते माझ्यावर.
Pahle bhi mein तुमसे मिला हूँ, पहली दफा ही मिलके लगा। पागल पागल है थोड़े बादल, बादल हैं दोनों खुल के बरसे भीगे आ जरा। पहले भी मैं तुमसे मिला हूँ, पहली दफा ही मिलके लगा। तूने छुआ जख्म को मेरे, मरहम मरहम दिल पे लगा।
अशा प्रकारे प्री वेडिंग नाही पोस्ट वेडिंग चालली आहे आणि ही बाई परत चुकवते. प्री वेडिंगमध्ये पण हिने मला असंच दमवलेलं आणि जे मी सांगतो ते इन्स्ट्रक्शन कधीच फॉलो नाही करत, त्याच्या विरुद्धच करते, अजिबात फॉलो नाही करत.
हे लोक कसे व्हिडिओ बनवतात त्याची प्लॅनिंग करतायत.
प्लॅनिंग करतात.
हे बघा बघा बघा.
ओव्हर ॲक्टिंग बघा, ओव्हर ॲक्टिंग बघा, ओव्हर ॲक्टिंग किती 50-50 करत करत असे लाखो रुपये कट होतील ओव्हर ॲक्टिंगचे, पण ओव्हर ॲक्टिंग काही संपणार नाही.
और 50 रुपया कट ओवर एक्टिंग।
इथे लहान मुलांचे जे गार्डनच्या गोष्टी असतात त्या सर्व बघायला मिळतात. झोपाळा, पाळणा वगैरे काय असतं ते सगळं, घसरगुंडी. आणि अशा प्रकारे हा छोटासा व्लॉग होता जो की तलाव, गार्डन आणि हा जो पूर्ण परिसर आहे ते तेवढं आपण कॅप्चर केलं. इकडे आपण बसण्यासाठी पण जागा बघू शकतो. आणि I think या गार्डनमध्ये आपण अजूनही एनहान्समेंट पुढे जाऊन बघू शकतो. आणि या गार्डनसमोर एक फ्लॉवर गार्डन देखील आहे, ते देखील तुम्ही व्हिजिट करू शकता. टाईम लिमिटमुळे मी तिकडे काही जाऊ शकलो नाही. मे बी मी नेक्स्ट टाईम कधी गेलो तर नक्कीच ते कवर करेल. तर नक्कीच जर तुम्ही suratच्या दौऱ्यावर आहात आणि तुम्हाला काहीतरी टाईमपास लोकेशन एखादं पाहिजे आहे तर तुम्ही या गार्डनवर सुद्धा येऊन टाईम स्पेंड करू शकता. ॲक्च्युली मी हा व्लॉग बनवायच्या प्लॅनमध्ये नव्हतो, पण होता टाईम तर बनवतो. आणि इथे तलावात आपण मासे वगैरे देखील बघू शकतो डे टाईममध्ये, अजून तुम्ही व्यवस्थित बघू शकता ऑब्व्हियसली. आणि हा म्हणजे जास्त काही हा इन्फॉर्मेटिव्ह पर्टिक्युलरली व्हिडिओ नव्हता, जस्ट एक टाईमपास व्लॉग होता आणि म्हणून मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मेन्शन केलं.
हल्लो मी, हल्लो, जाऊ दे थांब. एवढी पण नाही करायला लावली, एवढी नाही करायला लावली, एवढी नाही करायला लावली ओव्हर.